श्रावण मासानिमित्त ओवी सादर करते. श्रावण महिन्यात सणावाराची लय लूट, भर जरी शालू नाकात घालते मी नथ. श्रावण महिन्यात माझ्या मनाला आनंद, अंगणात पारिजात दरवळतो सुगंध. श्रावण महिन्यात मला पहाटे जाग आली, गाय हंबरली पाखरांची किलबिल झाली. श्रावण महिन्यात ऊन पावसाचा खेळ, आकाशात इंद्रधनुची बघण्याची वेळ. श्रावण महिन्यात जग जेठी लीला केली, कोरड्या वृक्षांना नवीन पालवी फुटली. श्रावण महिन्यात कुलस्वामिनीच बोण, सोन्यापेक्षा श्रेष्ठ ह्या बोण्याचा गमान. श्रावण महिन्यात नटखटाची जन्माष्टमी, येना माझ्या घरी खाऊ घालते मी लोणी. रक्षाबंधनाचा सण राखी पाठवते भावाला, माझे आयुष्य लाभू दे अशी प्रार्थना देवाला. श्रावण महिन्यात शेवटचा सण पोळा, माझ्या अंगणात नंदी बैल झाले गोळा. माझ्या अंगणात नंदी बैल झाले गोळा. धन्यवाद.